रिक्षा चालवणारे एकनाथ शिंदे आज करोडपती झाले ते फक्त आणि फक्त पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यामुळेच. जर ठाकरे नसते तर या 40 लोकांना कसलीच नोकरी मिळाली नसती, असं निखिल वागळे यांनी म्हटलं. एकनाथ शिंदेंचं ठाण्याच्या बाहेर काही नाही. उद्धव ठाकरे गंभीर आजारी असताना शिंदेंनी भाजपच्या मदतीने ठाकरेंचा काटा काढला. माझ्या हातात पोलीस खातं द्या, भाजप प्लस शिंदे गटाचे निम्मे आमदार जेलमध्ये टाकीन. ज्या लोकांना महाराष्ट्र खड्ड्यात घालायचं आहे त्यांनी भाजपला मतं द्यावं.
मी बोंबलणारा माणूस आहे. मला जर सत्य कळलं तर ते माझ्या पोटात राहत नाही, ते मी बोंबलतो. आयुष्यात कधी शिंदे मुख्यमंत्री झाले नसते. ठाण्यापलीकडे काय नाही त्यांचं. ठाणे जिल्ह्याचे नेते आहेत, चांगले आहे, संघटक चांगले आहेत, लोकांना पैसे बिशे वाटत असतात, चांगले आहे. कोण आहे ते? काय आहे भारत? कोण तो गोगावले, संजय शिरसाट, कोण आहे ते? हा, यांना नगरसेवक पण कोण करणार नाही. की पोलीस खातं जर माझ्या हातात दिलं ना तर यांच्यापैकी अर्धे आमदार मी जेलमध्ये टाकेन, अर्धे आमदार जेलमध्ये टाकेन. आणि तुम्ही त्यात मतं कसली देताय? मला तुम्हाला विचारायचं आहे. पण जर तुम्ही भाजपला मत दिलं तर महाराष्ट्राची शकलं होतील, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल. तुम्हाला जर हे चालणार असेल तर तुम्ही जरूर करा. तुम्हाला जर खड्ड्यात घालायचं असेल महाराष्ट्रात तर घाला. आणि ही दोन राणेची पोरं आहेत ना, नारायण राणेची दोन विकृत पोरं, ती जाऊन, तीन आहेत का? हा हा, टिल्लू पिल्लू मी असे बोलत नाही, ते तो सगळा अधिकार मी संजय राऊतांना दिलेला आहे. मी असं बोलत नाही कोणाच्या उंचीवरून वगैरे, मला असं आवडत नाही. पण ती जी विकृत पोरं आहेत ज्यांनी मला पण खूप त्रास दिलेला आहे, खूप बेदम मारहाण केली होती त्यांनी मला मालवणीला, आपल्या मालवणला, आणि एकदा माझ्यावर केसही घातली. पण हा नितेश राणे एकदाच कोर्टात आला फोटो काढायला, त्यानंतर 2 वर्ष कोर्टातच आला नाही. जजनी विचारलं तक्रारदार कोर्टात नाही, मी ही केस डिसमिस करतो, डिसमिस केली केस. अशी माणसं आहे तो. म्हणजे एक वेळ narayan rane बरे म्हणायची पाळी होईल, कितीही वेडी मुलं आहेत. ठार म्हणजे गेलंय कामातून ते सगळं. नारायण राणेंना मी अनेक कार्यक्रमात बघितलेलं आहे, त्यांना मी प्रश्न विचारतो, ते अभ्यास करून येतात, हा खूप अभ्यास करून येतात. मी परवाच्या माझ्या मुलाखतीत सांगितलं, खूप अभ्यास करून येतात. त्यांनी इंग्रजीचा शिक्षक नेमला, गणिताचा शिक्षक नेमला, अर्थसंकल्पाचा शिक्षक नेमला, भूगोलाचा शिक्षक नेमला. मी आता काय, मला अजिबात हसू नका, हरियाणा गँगचा जो मेंबर असतो त्याला शिक्षणाची गरज असते ना, असते की नाही? आणि तो सुधारला तर माझा त्याला पाठिंबा आहे, असं काय करता? एक जर हरियाणा गँगचा मेंबर सुधारत असेल तर आपल्याला प्रॉब्लेम काय आहे? उलट मी कौतुक करतो narayan rane अभ्यास करून येतात. पण माझ्या असं लक्षात आलं नाही, कोंबडी चोर वगैरे ते बाळासाहेबांनीच म्हणावं, आपल्याला शोभत नाही. बरोबर आहे, कोंबडी चोर त्यांना बाळासाहेब म्हणायचे, मी काय म्हणत नाही बाबा, मोठा माणूस आहे, मंत्री बिंत्री आहे, काय करणार. माझा मुद्दा एवढाच आहे की अशा प्रकारचे राजकारणी इथे निर्माण झालेले आहेत. narayan rane, मग दुसरं ते राम कदम.
आहे ना राम कदम, त्याच्या नावातच राम आहे. प्रॉब्लेम आहे हा सगळा. यांचं नाव राम कोणी ठेवलं हेच मला कळत नाही. त्याच्यानंतर तो एक किरीट सोमय्या, ज्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आमच्या कमलेश सुतारनी त्यांचे कपडे उतरवून ठेवले. पोलीस चौकशी अजून करायला तयार नाहीत, लबाड आहेत पोलीस. जी महिला पोलीस अधिकारी त्यांची चौकशी करते त्यांनी कमलेश सुतारला एवढा त्रास दिलेला आहे ना, हे जर सगळं बाहेर आलं तर यांचे इतके वाबाड. आणि मी तर बोलणारच आहे, तुम्ही कसलेही खटले करा, फाशी द्या, मी बोलणारच आहे. परवाची गोष्ट तुम्हाला सांगतो, सत्य तुम्हाला सांगतो. हे पेपरवाले छापत नाही तर एकदम डरपोक, पैसे घेऊन करप्ट झालेले लोक आहेत. अपवाद असतील बहुसंख्य पेपरवाले. मी तर तुम्हाला सांगेन, सत्ताधाऱ्यांची चमचेगिरी करणारे पेपर वाचू नका, सत्ताधाऱ्यांची चमचेगिरी करणारी चॅनल बघू नका. खूप युट्यूबवर अवेलेबल आहे. विश्वंभर चौधरींची भाषण ऐका, असीम सरोदेंचं भाषण ऐका. तुम्ही जे सत्य बोलतात ना यांचं ऐकायची सवय ठेवा. मीडिया सत्य बोलत नाही. मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो, ती मीडियात कोणी छापून आली का पण सांगा. ब्रिजेश सिंग नावाचे अधिकारी आहेत. ब्रिजेश सिंग CMO मध्ये, CMO म्हणजे चीफ मिनिस्टर्स ऑफिस, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये. ते पूर्वी DGIPR ला होते, बरोबर आहे. ब्रिजेश सिंग बदमाश माणूस आहे, IPS अधिकारी आहे पण बदमाश माणूस आहे. देवेंद्र फडणवीसचा एकदम जवळचा आहे. 14 ते 19 त्यांनी खूप त्रास दिला होता पत्रकारांना. आता परवा त्यांनी काय सांगतो केलं, मराठा रिझर्वेशन आंदोलन सगळ्यांना माहिती आहे, जरांगे पाटलांचं उपोषण सगळ्यांना माहिती आहे, जरांगे पाटलांनी आपला जीव पणाला लावला हेही आपल्याला माहिती आहे. गरीब मराठ्याला रिझर्वेशन मिळालं पाहिजे ही आपली भूमिका आहे, ही आपली भूमिका आहे. ओबीसींना पण हक्काचं रिझर्वेशन मिळालं पाहिजे ही आपली भूमिका आहे. मराठा आणि ओबीसीमध्ये संघर्ष होऊ नये असे प्रयत्न आमच्यासारखे लोक करतायत, कारण दोघांच्या हक्काचं मिळालं पाहिजे. या माणसाने असं केलं, ब्रिजेश सिंगनी, त्याने एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवला. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये चॅनलच्या संपादकांना घेतलं. कोण कोण नावं सांगतो तुम्हाला. ती ABP माझाची जी संपादिका आहे, काय नाव, सरिता कौशिक, तिला तर धड मराठी सुद्धा येत नाही तरी तिला संपादक केलं, तर सोडून दे. त्याच्यानंतर निलेश खरे, त्याच्यानंतर उमेश कुमावत वगैरे वगैरे, अशी त्यांची नावं महत्वाची नाहीये. हा माणूस हे करत होता की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला प्रसिद्धी देऊ नका असं या संपादकांना सांगत होता. पूर्ण जरांगे पाटलांचं आंदोलन ब्लॅकआउट करण्याचा याचा प्रयत्न चालला होता. पण मला या संपादकांचं पण कौतुक करायचंय. एक खोटा FIR यांनी करवला सरिता कौशिकच्या नावाने. हा खोटा FIR माझ्या नावाने करू नका असं सरिता कौशिकने त्याला सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातला अधिकारी काय उपद्व्याप करतोय बघा मीडिया बरोबर. पत्रकारांनी एक्सपोज करून टाकलं पाहिजे यांना. छापा, कोणी असतील पत्रकार तर उद्या छापून टाका, बघतो मी काय करायचं. कारण हे व्हॉट्सॲप लीक झाले आणि लोकांना कुठे लीक करायचं बरोबर माहिती असतं, त्यामुळे एक लीक माझ्याकडे आला.
कोणाकडे काय पाठवल्यावर कोण बडबडणार लोकांना माहितीये. मी बोंबलणारा माणूस आहे. मला जर सत्य कळलं तर ते माझ्या पोटात राहत नाही, ते मी बोंबलतो. माझ्या घरचे पण लोक म्हणतात की तुम्हाला काय सगळं खरं बोलायची गरजच आहे का, हळूहळू बोला ना. पण हळूहळू सत्य कसं बोलायचं? सत्य हा सूर्यप्रकाश आहे, तो सूर्यप्रकाश अंगावरच येतो, तो हळूहळू येत नाही, तो लख सूर्यप्रकाश येतो. हे लक्षात घ्या. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये विचार करा मित्रांनो. या महाराष्ट्राची बर्बादी केली आहे. हा संतांचा महाराष्ट्र होता, हा बुद्धिवंतांचा महाराष्ट्र होता, हा विचारवंतांचा महाराष्ट्र होता. गांधीजी म्हणायचे की महाराष्ट्र हे कार्यकर्त्यांचं मोहोळ आहे. यांनी कार्यकर्त्याला खोके देऊन काय केलं त्याचं? हा, प्रत्येक कार्यकर्त्याला कोण ते 40 टोणगे आहेत, टोणगेच म्हणतो मी त्यांना, टोणगे. बाळासाहेब ठाकरेंनी यांना पदराखाली घेतलं नसतं ना, त्यांना कसलीच नोकरी मिळाली नसती. हे 40 टोणगे आहेत, लाज नाही वाटत याला शिंदे पासून सगळ्यांना. शिंदेचा उत्कर्ष उद्धव ठाकरेंच्या काळात झालेला आहे. माझे आनंद दिघेंचे चांगले संबंध होते. आनंद दिघे असताना शिंदेचं हे काय होतं मला माहिती आहे, ज्युनियर कार्यकर्ते होते. आनंद दिघे वारले, अचानक ऍक्सिडेंट झाला वगैरे, आता त्याच्या खोलात मला जायला सांगू नका. पण आनंद दिघे गेले आणि शिंदेचा उत्कर्ष झाला. शिंदेच्या उत्कर्षाला एकच माणूस जबाबदार आहे, त्यांचं नाव आहे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंनीच त्यांना सगळं दिलेलं आहे. आणि हा माणूस अतिरेकी महत्वाकांक्षेच्या ला बळी पडतो. हा बरोबर आहे, उद्धव ठाकरेंचं एक चुकलं की एका चुकीच्या वेळी त्यांनी त्यांचा अपमान केला. उद्धव ठाकरे अत्यंत चिंताजनक परिस्थितीत आजारी होते कोविडच्या काळात, तुम्हाला माहिती आहे 21 साली असा त्यांना पक्षाघात झालेला होता, त्यांना स्पायनल कॉर्डचा विकार होता की त्यांना सही करता येत नव्हती. एक अत्यंत खतरनाक ऑपरेशन त्यांच्यावर हरकिसनदास हॉस्पिटलमध्ये करण्यात आलं. तुम्हाला सांगतो, घाणेरडी माणसंही त्यावेळेला फडणवीसांचा एक दूत माझ्या घरी आला आणि मला म्हणाला, ही बातमी आहे की उद्धव ठाकरे असे आजारी पडलेले आहेत, त्यांना सही करता येत नाही, ही बातमी जरा तुम्ही कुठेतरी द्या. बघा किती घाणेरडी माणसं आहेत. महाराष्ट्राची संस्कृती आहे, एक माणूस आजारी पडलाय असं नाही लिहित आपण त्याच्याबद्दल, असं नाही लिहित आपण त्याच्याबद्दल. पण फडणवीसांचा दूत येतो आणि मी फडणवीसांचा दूत म्हणतोय, मी इथे नाव घेणार नाही, मला सगळे पुरावे आहेत, माझ्या घरी तो 3 तास बसला होता, कारण माझा परिचित आहे. फडणवीसाच्या कार्यालयात सुद्धा माझी माणसं आहेत, फडणवीसला माहिती आहे बरोबर कोण कोण आहे. तर उद्धव ठाकरे अशा प्रकारे अतिशय गंभीररित्या आजारी असताना तुम्ही त्यांचा काटा काढायचा प्रयत्न करता. त्याच वेळेला शिंदेचाही सुरू झालेला आहे, नंतर नाही झालेलं आहे, त्याच वेळेला शिंदेचा हा कट सुरू झालेला आहे. आणि मग शिंदेना लालूच मिळाली. आयुष्यात कधी शिंदे मुख्यमंत्री झाले नसते. ठाण्यापलीकडे काय नाही त्यांचं. ठाणे जिल्ह्याचे नेते आहेत, चांगले आहे, संघटक चांगले आहेत, मनाने बरे आहेत, लोकांना पैसे बिशे वाटत असतात, चांगले आहे.
हा म्हणजे मदत म्हणून हो. पण मुद्दा असा आहे की हे कधी आयुष्यात मुख्यमंत्री झाले नसते, दगाबाजी केली म्हणून मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर आंधळा विश्वास टाकला. ही उद्धव ठाकरेंची चूक आहे म्हणून हे 40 तोंडगे त्यांच्याबरोबर गेले, दुसरं काही नाही. उद्धव ठाकरेंना दगा दिला. महाराष्ट्रात असं दगाबाजीचं राजकारण फार वेळा घडलेलं नाही आणि इतक्या मोठ्या प्रमाणात घडलेलं नाही. कोट्यवधी रुपयांची खोकी यांना मिळालेली आहे. कोण आहे ते? काय आहे भारत? कोण तो गोगावले, संजय शिरसाट, कोण आहे ते? हा, यांना नगरसेवक पण कोण करणार नाही. तो अब्दुल सत्तार एक, तो एक भयंकर माणूस आहे. मग मी तुम्हाला सांगतो, माझ्या हातात जर महाराष्ट्राचं पोलीस खातं दिलं ना, देणार नाही कोण, कारण पोलीस खात्याचे महासंचालकपदी लक्ष्मी शुक्ला बसलेले आहेत, या स्वतःच भ्रष्ट आहेत असं माझं मत आहे. घाला म्हणा डिफेमेशन, आपण बघून घेऊ. हे वकील आहे तू माझा. मुद्दा असा आहे की पोलीस खातं जर माझ्या हातात दिलं ना तर यांच्यापैकी अर्धे आमदार मी जेलमध्ये टाकेन, अर्धे आमदार जेलमध्ये टाकेन. इतके ते भ्रष्ट बदमाश, आणि तुम्ही त्यांना मतं कसली देतायत? मला तुम्हाला विचारायचं आहे, कोण आहे इकडचा आमदार? कोण आहे? कुठची पार्टी? राष्ट्र. आता अजितदादांबरोबर गेले, पाडा त्यांना, पाडा. निवडून आले तेव्हा कुठे होते? आता ईडीच्या भीतीने जर अजितदादांबरोबर गेले असतील तर पाडा. भारतीय जनता पक्ष, शिंदे आणि अजितदादांचा एकही माणूस निवडून देऊ नका. मी तुम्हाला थेट आवाहन करतोय, महाराष्ट्र जर तुम्हाला वाचवायचं असेल तर यांना आधी खड्ड्यात गाडावं लागेल, हे लक्षात घ्या. कारण महाराष्ट्राच्या मातीशी बेईमानी केली यांनी. मी थेट सांगतोय, महाविकास आघाडी मजबूत आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार जरी बरा नसला तरी यावेळेला त्याला मत द्या. त्याला कसा सुधारायचा आपण बघू, पण यावेळेला पर्याय फक्त महाविकास आघाडी. आणि मी नागरिक म्हणून सांगतोय, नागरिक म्हणून हे तुम्हाला सांगतोय, कारण जर तुम्ही भाजपला मत दिलं तर महाराष्ट्राची शकलं होतील, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर हे चालणार असेल तर तुम्ही जरूर करा, मला काय फरक नाही पडत. माझं वय 65 वर्ष आहे, माझं सगळं झालेलं आहे, आता जगण्यापुरते पैसे आहेत. तुम्हाला जर खड्ड्यात घालायचं असेल महाराष्ट्रात तर घाला, पण मला स्वस्त बसवत नाही. मी बाहेर पडलोय याचं कारण मला माझा महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र, बाबासाहेबांचा महाराष्ट्र, महात्मा फुलेंचा महाराष्ट्र, शाहू महाराजांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र जगला पाहिजे, वाचला पाहिजे, वाढला पाहिजे असं वाटतं.
भारत मोरे म्हणतात, कलंक, नंतर फडतूस, नंतर आता मनोरुग्ण. हेमंत देसाई म्हणतात, निखिल वागळेंवरील हल्ल्याचा तीव्र धिक्कार. असल्या भ्याड हल्ल्यामुळे पत्रकार अजिबात घाबरणार नाही. #डरोमत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.